मित्रांनो नमस्कार. बघा, चर्चेमध्ये राहण्यासाठी माणसाला आपणच जिवंत आहोत याचा पुरावा द्यावा लागतो किंवा राजकीय विषय तापवल्याशिवाय आपलं अस्तित्व आपण लोकांना दाखवू शकत नाही. आता महाराष्ट्राच्या लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुकानंतर महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था यांची निवडणूक ही येणाऱ्या काळामध्ये आहे. आता जे काही रान पेटवायचं होतं ते रान पेटवून झालं. विधानसभेला लोकांच्या मनातील मुख्यमंत्री कोण आहे, लोकांच्या मनातील शिवसेना राष्ट्रवादी कोणती आहे ही लोकांनी दाखवून दिली आणि सत्तेवरती भाजपला, राष्ट्रवादी अजित पवार गटांना आणि शिंदे साहेबांच्या शिवसेनेला लोकांना डोक्यावर घेऊन बसवलं. आता या सगळ्या तिन्ही मित्रपक्षावरती एक गंभीर आरोप व्हायचा, तो म्हणजे कुठली निवडणुकी विषयी निवडणुकीच्या बाबतीत संशय घेतले गेले, मतदानाच्या बाबतीत संशय घेतले गेले, अनेक संशय, अनेक नेरेटिव्ह सेट करायचा प्रयत्न झाला, पण ते सगळे नेरेटिव्ह आणि सगळे काही गोष्टी आहेत त्या सगळ्या उघड्या पडत गेल्या. आणि आता या लोकांनाही माहिती आहे की नेमकं ह्या विधानसभेच्या एवढ्या पाशवी बहुमताचं नेमकं कारण काय, गूढ काय. ते कारण, ते गूढ आणि ते मास्टर स्ट्रोक म्हणजे लोककल्याणकारी योजना, लोकांच्या मनातील योजना आणि त्यामध्ये लोकांना कुठलाही विलंब न करता डायरेक्ट सरकार ते लोकांचं अकाउंट याचा वापर होऊन DBTद्वारे लोकांना मदत केली गेली. हेच सगळ्यात कल्याणकारी योजना लोकांनी डोक्यावर घेतल्या आणि तत्कालीन मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री ह्या दोघा तिघांचेही पक्ष यांना अक्षरशः लोकांनी ना भूतो ना भविष्यते असा कौल दिला. आणि जे काही विरोधक आहेत विरोधकांचं बोट आपोआप तोंडात गेले. मित्रांनो, इथं झालं असं, आता जे काही योजना आहेत या योजनावर टीका कराव्या लागतील. आता पहलगामचा विषय होऊन गेला, अनेक असे विषय होऊन गेले. हे सगळे विषय तापवून आपलं काय होणार नाही. हे सगळे विषय तापवले गेले, पण त्या प्रत्येक ठिकाणी आपण तोंडावरती पडलो गेलो याची अनुभूती म्हणा किंवा याचा प्रत्यय या लोकांना आला असावा. आता सध्या लोकसभेमध्ये जे काही चाललंय पहलगामविषयी, ऑपरेशन सिंदूरविषयी, ह्या सगळ्याविषयी जे काही गोष्टी आहेत त्या पूर्णपणे ओपन झालेल्या आहेत. आता यामुळे विरोधकांना कुठलाही असा मुद्दा नाही आणि विषय येतो महाराष्ट्राचा.
ठाकरे सेना फक्त मुंबईच्या पाठीमागे लागली, शिंदे त्यांचे आमदार ते इकडेच घुटमळत आहे. पण आता सध्या सुसुताई म्हणजे सुप्रिया सुळेताई पुढे एक महत्त्वाचा टास्क काकांनी दिलाय का असाही लोकांना प्रश्न पडतोय. कारण ज्या कल्याणकारी योजनेमुळे विधानसभेला एवढे मतं मिळाले आणि विधानसभेला चक्क सुपडा साफ झाला तेही याच योजनेमुळं. ह्या योजनेमुळं कुठलंही धार्मिक, राजकीय, जातीय समीकरण जुळलं नाही. कुठले काही गोष्टी असतील त्या गोष्टी कुठल्या ज्या ठिकाणी लागू झाल्या नाहीत आणि या ठिकाणी काकांची जी काही कूटनीती आहे, चाणक्य नीती आहे ते सुद्धा या ठिकाणी सपशेल आदळून पडले. म्हणजे कुठलेही पॉलिटिक्स किंवा राजनैतिक डावपेच या ठिकाणी चालला नाही. जो चाललं ते ह्या तिघांचं डोकेलिटी योजना आणि हे कर्तबगारी सरकारांचं असलेल्या लोकांना आशावाद, ह्याच गोष्टी चालल्या आणि यांना मते मिळाले. आता ताईला माहित आहे की या योजनेमुळे यांचं सरकार आलंय. आता लोकांमध्ये असे काही गोष्टी पसरवल्या पाहिजे, लोकांमध्ये असे काही नेरेटिव्ह पसरवले पाहिजे, त्यामुळं लोक ह्या योजनेचा लाभ घेतीलच. नंतर काय होईल, ह्या योजनेच्या विरोधामध्ये किंवा ह्या योजनेच्या ऑपोजिशनला हे सगळे लोक उभा होतील, हा एक मानस यांचा आहे. कारण याच लाडकी बहीण योजना आहे, आपल्याला याच योजनेविषयी बोलायचं आहे आज.
भ्रष्टाचार या स्कीममध्ये झाला, ह्या पहिल्या टप्प्यातला आहे. अजून किती नावं करतील, आता हे इलेक्शन आल्यावर आणि काय या स्कीमचं होईल याचं उत्तर माझ्याकडे नाही. पण महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती ही गंभीर आहे हे मी एकटी म्हणत नाही आहे. राज्यातले अनेक मंत्र्यांच्या स्टेटमेंट्स तुमच्या सगळ्या मीडियामध्ये आलेले आहेत आणि सरकार कबूल करते आणि data speaks louder than words. तर महाराष्ट्र सरकार म्हणतंय की त्यांचं महिलांचं डिपार्टमेंट हे सगळ्यात चांगलं चालतं आणि त्याच्यातच 4800 कोटी रुपयाचा जर घोटाळा निघत असेल आणि चुकीच्या पद्धतीने ही कामं झाली असतील तर त्याला जबाबदार महाराष्ट्रात संपूर्ण सरकार आहे. आणि
लाडकी बहीण योजना सुरू व्हायच्या अगोदर त्यावरती काय काय टीका याच लोकांनी केली हे पूर्ण महाराष्ट्रांना माहित आहे. आणि ही योजना बंद पडणार आहे हे असं पण काही दिवसापूर्वी नेरेटिव्ह चाललं गेलं होतं, पण ही योजना काही बंद पडली नव्हती. कारण फक्त आचारसंहितेमुळे एक महिना ही योजना बंद होती. बंद होती म्हणजे काय, कारण तो नियमच असतो निवडणूक आयोगाचा. आणि त्यानंतर परत हे रेग्युलर योजना चालू झाली. आता हे महिलांच्या अकाउंटमध्ये 1500 रुपये हे महिन्याला येतात. तत्पूर्वी ज्यावेळेस ही योजना सुरू झाली त्यावेळेस कुठलंही जास्त स्क्रुटनी न करता, तपासणी न करता जे अर्ज आलेत ते अर्ज स्वीकारले गेले. पण नंतर या योजनेमध्ये शासनाला हे गोष्ट कळून आली की ज्या लोकांना याची गरजच नाही, जो काही क्रायटेरिया आहे तो क्रायटेरिया बघून ज्या लोकांना याची गरज नाही त्या सगळ्या महिला या योजनेतून वगळण्यात आल्या आणि ते आताही वगळण्याचं काम चालू आहे. म्हणजे ॲक्च्युअली ज्या महिला ला ह्या 1500 रुपयांची गरज आहे त्या महिलापर्यंत हा जो काही हप्ता आहे, जी काही निधी आहे, हा निधी पोहोचला पाहिजे ही सरकारची प्रांजल इच्छा आहे.
मग आता या योजनेवरती सुप्रियाताईंनी एक टीका केली किंवा असा एक आरोप केलाय गंभीर आणि त्यांनी SITची मागणी केली आहे, ते म्हणजे लाडकी बहीण योजनेमध्ये 4800 कोटीचा घोटाळा झालाय. मग आता त्यांचं म्हणणं असं आहे की या सगळ्याचा घोटाळा असा झाला आहे की यामध्ये पुरुषांनी जे काही लाभ घेतलेला आहे तो लाभ घेतला आहे, तो लाभ अशा महिलांनी घेतला आहे त्या महिलांनी पूर्वी शासकीय सेवेमध्ये काम केले आणि ज्या महिला रिटायर झाल्या त्या महिलांनी परत त्याचा लाभ घेतला आणि पेन्शनचाही लाभ घेतला. पण या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा असा आहे, शासनानं पाठीमागंही सांगितलेलं आहे की जर कोणी योजनेचा लाभ घेतला असेल त्यांच्याकडनं पैसे वसूलले जातील, त्यांच्या अकाउंटमधून हे पैसे रिकव्हर केले जातील असं शासनानं पूर्वी सांगितलेलं आहे. पण आता नेमकं लोकांपुढे ह्या गोष्टी सांगायच्या आहेत की यामधून सुद्धा शासनानं पैसे लाटले आहेत, पैसे त्याचा घोटाळा झालेला आहे 4800 कोटीचा, असं मत हे आजपासून हे नवीन नेरेटिव्ह, नवीन मीडिया ट्रायल जी चालू झाली आहे ती अशी आहे. मग ह्या सगळ्या प्रकरणावरती जे काय महिला व बालविकास ज्या काही मंत्री आहेत तटकरे मॅडम यांनी स्पष्ट सांगितले की जे काही चाललंय हे कुठल्याही गोष्टीची शहानिशा न करता, चौकशी न करता असे बिनबुडाचे आरोप हे लावले जातात. त्यामुळे विरोधकांनी शहानिशा करावी, चौकशी करावी, पूर्ण माहिती घेऊनच असे आरोप करावे हे त्यांनी एका वाक्यामध्ये सांगितलं. म्हणजे एवढ्या मोठ्या खासदार, संसद रत्न आणि शरद पवारांचा वारसा चालवणाऱ्या जे काही ताई आहेत त्या ताईंना फक्त एका वाक्यामध्येच अदिती ताईनं सांगितलंय, तुम्ही आरोप करा, तुम्ही विरोधक आहात, पण आरोप करत असताना ते गोष्टी किती खरे आहेत, त्या गोष्टीवर तथ्य काय आहे, फॅक्ट काय आहेत, ह्या सगळ्या गोष्टी बघून तुम्ही आरोप करा. म्हणजे कुठलंही फॅक्ट नाही, तथ्य काहीच नाही, पूर्ण माहिती नाही, ह्या सगळ्या गोष्टी माहिती नसताना तुम्ही आरोप करणं हे बिनबुडाचं आहे आणि चुकीचं आहे, हे प्रांजल मत व्यक्त त्यांनी केलेलं आहे.
पुन्हा एकदा आपल्यासमोर नमूद करू इच्छिते की जे काही आकडे त्या ठिकाणी समोर येत आहेत, हे माध्यमं असतील किंवा जे काही विरोधक असतील, यांनी कुठल्याही पद्धतीचं क्रॉस व्हेरिफिकेशन त्या संदर्भातलं केलेलं नाही आहे. 26 लाखाचा डेटा जर IT डिपार्टमेंटकडून आलेला आहे, आम्हालाही त्या ठिकाणी त्याचं क्रॉस व्हेरिफिकेशन करणं आहे. जसं जानेवारी महिन्यामध्ये कृषी विभागाने नमो शेतकरीचा ज्या वेळेला डेटा आमच्याकडे दिला, आम्ही एक महिन्याचा कालावधी घेतला तो क्रॉस व्हेरीफाय करायला. जानेवारी महिन्यामध्ये आम्हाला कृषी विभागाकडनं त्या संदर्भातला अहवाल प्राप्त झाला आणि त्यावेळेला नमो शेतकरी योजनेअंतर्गत ज्या महिला लाभ घेत होत्या त्या संदर्भातला आम्ही स्क्रुटनी केली. 6-7 लाखाचा डेटा त्यावेळेला मिळालेला होता आणि त्या 6-7 लाखापैकी साधारणपणे 5 ते 5.5 लाख अशा महिला होत्या ज्या नमो शेतकरीचा.
पण ही जी योजना आहे या योजनेमध्ये जे काही पुरुष लाभार्थी सुरुवातीला होते त्यांच्यावरती कार्यवाही शासनाने केलेली आहे. ज्या महिला नोकरीला होत्या त्यांच्यावरती कार्यवाही झाली. ज्या महिलांना दोन दोन लाभ मिळायचे एक PM किसानचा आणि लाडकी बहिणीचा, अशा महिलांना पण रक्कम कमी करून वर्षाला 18,000ची तिथं तरतूद केलेली आहे. म्हणजे 12,000 रुपये इकडचे, 6,000 रुपये लाडक्या बहिणीचे. म्हणजे एकूण जो क्रायटेरिया आहे, सर्व महिलांना सोबत घेऊन ज्या महिलांना गरज आहे त्या महिलांना नेमकं त्या प्रवाहामध्ये आणून शासनानं प्रत्येकांना तो काही निधी दिलेला आहे. त्याच्या माध्यमातूनच पाठीमागं एक नवीन घोषणा केली होती दादांनी की ह्या महिलांना 40,000 रुपये आम्ही कर्ज उपलब्ध करून देऊ त्यांच्या लहानशा व्यवसायाला, आणि ते महिला आपल्या ह्या लाडकी बहिणीच्या हप्त्यातून ते पैसे हे फेडतील. म्हणजे एकूणच ज्या महिला इतरावरती अवलंबून होत्या, ज्या महिलाकडं आर्थिक स्वायत्तता नव्हती, त्या महिलांसाठी 1500 रुपये ही खूप मोठी रक्कम आहे. आणि या रकमेमुळं जे काही सत्ता पलट झाला याची प्रचिती सध्या विरोधकांना याच्या आधी काकाच्या लेकीला आले आणि त्यानं बरोबर डोकं चालवलंय की आता आपण सगळेच आरोप करून बसलोत, कुठं काही हाताला लागलं नाही, आपण प्रत्येक वेळीस तोंड घशी पडलोय. आता पर्याय फक्त एकच आहे की जे काही शासनाची काही लाडकी बहीण योजना आहे ह्या योजनेवरून आपण सरकारला तावडीमध्ये धरू शकतो आणि याचा फायदा नक्कीच जे काही महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत यामध्ये आपल्याला घेता येईल, अशा एका इच्छेनं म्हणा किंवा आशेनं ताई काम करत असाव्यात. पण जे काही सगळं प्रकरण आहे ह्या प्रकरणामध्ये निष्कर्ष फक्त एवढाच येतो की ही योजना त्यावेळेस पण महिलांच्या गळ्यातील ताईत होती, लोकांमध्ये लोकप्रिय होती. आता ही ती योजना तेवढीच महिलांमध्ये लोकप्रिय ही आहे, कारण ती योजना ही आताही चालू आहे, ती योजना बंद होणार आहे. ही जे काही नेरेटिव्ह होतं ते नेरेटिव्ह ही शासनानं पूर्णपणे खोडून टाकले. त्यामुळं असे कित्येक प्रयत्न केले तरी कुठल्याच प्रयत्नाला त्यांच्या हाती काहीच लागणार नाही, अशी तरतूद ह्या शासनानं अगोदरच करून ठेवलेली आहे. आणि सुप्रिया सुळे जे म्हणतात की यामध्ये 4800 कोटीचा घोटाळा झाला आहे, हे पूर्णपणे निरर्थक आहे. हे फक्त ताईच्या एका वाक्यानंच पूर्ण खरं करून सांगितलेलं आहे. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय, नक्कीच व्यक्त व्हा. व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.